निवडणूक यादीत पुन्हा एकदा घोळ समोर आलाय. मनसेच्या अंधेरी पश्चिम विधानसभा विभाग अध्यक्ष मनीष धुरी यांच्या नावानेच घोटाळा करण्यात आल्याची माहिती समोर येते. मनीष धुरी यांच्या फोटो समोर बंगाली व्यक्तीचं नाव आहे, तर त्यांच्या बहिणीच्या फोटो समोर एका मुस्लिम महिलेचं नाव असल्याचं उघडकीस आलंय. यावर निवडणूक आयोगाने जर कारवाई केली नाही तर मनसे स्टाईल आंदोलन करणार असल्याचा इशारा मनीष धुरी यांनी दिलाय. निवडणूक आयोगाचा हा कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. एकीकडे मुंबईत दुबार मतदारांची संख्या अकरा लाख असल्याचं स्पष्ट झालंय, त्याचवेळी मतदार यादीमध्ये आपल्या नावाने बोगस मतदार तयार केल्याचा आरोप मनसेच्या नेत्यांनी केलाय. अंधेरी पश्चिम मतदारसंघात वॉर्ड क्रमांक एकोणसत्तर मध्ये यादी क्रमांक दोनशे बहात्तर मध्ये हा घोळ झाल्याचं समोर आलाय. मनसे नेते मनीष धुरी यांच्या फोटो समोर दास भुटो सुकुमार असं बंगालीमध्ये नाव असल्याचं उघड झालंय. त्याचवेळी त्यांच्या बहिणीच्या फोटो समोर शेख निशा यतीम असं नाव असल्याचं समोर झालंय. या प्रकारामुळे मनसे नेते मनीष धुरी यांनी संताप व्यक्त केलाय. या प्रकरणी मनसेकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील करण्यात आली आहे. याआधी raj thackeray यांनीही मतदार यादीमध्ये घोळ झाल्याचा आरोप केलाय. त्यामुळे हा घोळ कसा करण्यात आला हे आताच्या प्रकरणावरून समोर येत आहे. निवडणूक आयोगाने जर यावर कारवाई केली नाही तर मनसे स्टाईलने रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा मनीष धुरी यांनी दिलाय.